या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही गुलाबाच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता हिवाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडांची जी वाढ आहे ती चांगली होत नाही, कारण हिवाळ्यात ऊन हे कमी मिळते. झाडांना चांगल्या वाढीसाठी त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. त्यामुळे गुलाबाची झाडे जेव्हा पण आपण लावतो तेव्हा त्या कुंड्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा सूर्यप्रकाश मिळेल. म्हणजे दिवसभरामध्ये कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढा तरी असा भरपूर सूर्यप्रकाश या झाडांना हा मिळायलाच हवा, कारण जर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर आपली झाडे ही चांगली वाढत नाहीत. त्याचबरोबर आता सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी झाडावरती जे धुके पडते त्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो, त्यामुळे पानावरती त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे त्याच्यामध्ये देखील कीड बुरशी ही लागण्याची शक्यता असते. झाडावरती ज्या छोट्या छोट्या कळ्या लागतात त्याच्यावरती देखील आपल्याला अशा प्रकारे काळ्या व सफेद रंगाची कीड म्हणजेच हा जो मावा आहे तो पाहायला मिळतो. अशा प्रकारची कीड जर झाडावरती लागली तर झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या सुकतात किंवा त्या उमललेली फुले आहेत ती देखील अर्धवट उमलतात. झाडावरती कीड लागल्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होत नाहीच, पण झाडावरती जे कळ्या आणि फुले आहेत ती देखील कमी प्रमाणामध्ये लागतात. त्यामुळे झाडावरती वेळोवेळी कीटकनाशक फवारणी देखील हे आवश्यक असते. तर त्यासाठी आज आपण या गोमूत्राचा वापर हा करणार आहोत. गोमूत्र हे खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून देखील खूप छान काम करत असते. याच्या वापरामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा हा उपयोग होतो. मात्र याचा वापर करताना देखील आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. कीटकनाशक म्हणून जेव्हा आपण याचा वापर करतो तेव्हा 1 ते 1.5 लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढाच या गोमूत्राचा वापर करून हे पाणी तयार करून जर याचा स्प्रे तुम्ही गुलाबाच्या झाडावरती केलात तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. एकदा वापर केल्यानंतर जर कीड गेली नसेल तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा याचा वापर करावा, म्हणजे जर झाडावरती जास्ती कीड लागली असेल तर ती निघून जाईल. गोमूत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जो बेकिंग सोडा आहे त्याचा देखील तुम्ही वापर केला तरी झाडावरची कीड ही निघून जाईल, कारण झाडावरती जर कीड लागली असेल तर आपली झाडे ही वाढणार नाहीत.
गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी वेळोवेळी खते देणे, कीटकनाशक फवारणे जसे आवश्यक असते तसेच या झाडावरती काही कामे करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाच्या या कुंडीतील माती आहे ती अधूनमधून हलवून अशा प्रकारे थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. त्याचबरोबर जर मातीमध्ये हा ओलावा असेल तर अशा प्रकारे माती हलवल्यामुळे वरच्या बाजूची जी माती आहे ती उन्हामुळे गरम होते, त्यामुळे मातीमध्ये कीड बुरशी लागण्याचे प्रमाण हे कमी होते. आता हिवाळ्यात गुलाबाच्या झाडाला पाणी हे दररोज देण्याची आवश्यकता नसते, कारण कुंडीतील माती ही लवकर कोरडी होत नाही. त्यामुळे हिवाळ्यामध्ये या झाडाला पाणी देताना हे कुंडीतील माती चेक करूनच द्यावे. म्हणजे कुंडीतील वरच्या बाजूची जी माती आहे ती 1.5 ते 2 इंच एवढी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे देखील आपली झाडे ही खराब होतात. आता आपण झाडाच्या वाढीसाठी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या गुळाचा वापर हा खत म्हणून करणार आहोत. गूळ हा झाडासाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असा आहे, कारण मातीमध्ये जे सूक्ष्म जीवाणू तयार होतात जे झाडांसाठी फायदेशीर असतात ते वाढवण्याचे काम हे गूळ हा करत असतो. त्यामुळे गुळाचा वापर हा झाडांसाठी जरूर करावा. मात्र याचा वापर करताना देखील हा आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. आणि गूळ हा जेवढा जुना असतो तेवढा त्याचा खत म्हणून त्याचा चांगला असा फायदा होतो. तर या गुळाचे मी अशा प्रकारे हे पातळ लिक्विड तयार केलेले आहे. याचा वापर करताना 1 ते 1.5 लिटर पाण्यामध्ये फक्त अर्धा ते पाऊण चमचा एवढाच वापर हा करायचा आहे. या पाण्यामध्ये हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्येच आपल्याला अजून एक वस्तू जी मिक्स करायची आहे ते म्हणजे हे गोमूत्र आहे. गोमूत्राचा वापर करताना देखील आपल्याला अगदीच कमी म्हणजे साधारण पाव चमचा एवढाच वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे गूळ आणि गोमूत्र हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून जर आपण गुलाबाच्या झाडासाठी खत म्हणून आता हिवाळ्यामध्ये केला तर झाडाची वाढ ही चांगली होते. हे जे खत आहे ते झाडाला वापरण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे आपण दिलेले जे खत आहे ते मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. आणि याचे प्रमाण किती घ्यायचे तर एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर हा करायचा आहे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती भरपूर अशी फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.